हॅलो सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघू शकताय सकाळची वेळ म्हणजे मी आवरलेला आहे, क्लासची वेळ झालेली आहे. आता ऑफलाईन क्लास सुरुवात केलेली आहेत मी शिवण क्लास. तर क्लाससाठी आता बायका येतीलच थोडक्यात. तर त्या त्या अगोदर म्हटलं हे एक पार्सल आलेलं होतं, मी मेशोवरून मागवलेलं होतं. तर म्हटलं ते तुमच्याशी शेअर करावं. म्हणजे आता आपण ब्लॉगिंग करतोय म्हटल्याच्यानंतर काय जे असेल ते आपलं डेली रुटीन म्हणा, काय असेल ते आपण काय मागवतो ते सुद्धा मी तुमच्याशी शेअर करत असते. जे आहे रिअल तेच शेअर करते. तर त्यामुळं मग म्हटलं आता मी काय मागवलं हे तुम्हाला पुढं दाखवणारच आहे. व्हिडिओ जो आहे तर तो शेवटपर्यंत पहा. तर इथे बघू शकता आता पार्सल आलेलं आहे आणि पार्सलमध्ये बघा मी ओपन करताना सुद्धा व्हिडिओ काढलेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी काही जे नवीन ब्लॉग शेअर करेन, तुमच्याशी अपलोड करेल, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. तर इथे बघू शकताय, तर 3 जॉयचे फेसवॉश आहेत. तर पपयाचे फेसवॉश आहेत. तर याच्यामुळं टॅनिंग जे असतं स्किनचं तर ते कमी होतं बऱ्यापैकी, आणि जे स्पॉट आणि टॅनिंग असतात ते. तर आता खूप बरेच दिवस झाला मी हेच वापरते पण. आणि याच्यासोबत फ्रीमध्ये हे आलेलं आहे बघा मॉइश्चरायझर. तर हे सुद्धा मी थोडंसं लावून बघितलेलं आहे. आणि जॉयचं ते फेसवॉशसुद्धा आल्याबरोबर मी ओपन करून थोडंसं वापरून बघितलेलं आहे. तर खूप छान आलेलं आहे, म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. आणि हे पॅकमध्ये होते 3 पॅक, म्हणजे 210ला, आणि असं बाहेर घेतलं तर 100 रुपयाला एक आहे. याच्यामध्ये 50 ml quantity आहे. तर आता बघू शकता त्याच्यानंतर क्लासची सुरुवात झालेली आहे. क्लासमध्ये क्लास आणि इकडं शिवण शिवायचं थोडंफार इकडं शिवत शिवत एखादी जर महिला राहिली असेल तर तिला सांगत सांगत मी इकडे शिवण करत असते. तर दोन्ही करावं लागतं. तर शिलाईचं थोडं जास्त असेल तर हे पण थोडं ते थोडं असं करावं लागतं. ते ते सांगत सांगतच मध्येच 2-2 3-3 वेळाला उठायचं, सांगायचं असं असतं. तर इकडे बघू शकता एक क्लासची स्टुडंट आहे, तिच्यासोबत एक छोटीशी स्टुडंट आहे. तर ही सुद्धा म्हणजे आईला किती त्रास देते, म्हणजे हा मांडीवर बसणं, कधी कधी तर मशीनवरच बसते अक्षरशः. पण ते त्यांना किती शिकण्याची आवड. तर म्हणतात ना, ज्याला आवड असेल त्याला सवड आपोआपच मिळत राहते. तर ही जी छोटी मुलगी आहे तर ती सतत साईडला बसूनच तिला त्या करत असतात. त्याच्यानंतर क्लास संपल्याच्यानंतर द्राक्ष आणलेली होती, ते स्वच्छ धुवून घेतली मी द्राक्ष मिठाच्या पाण्यामध्ये, कारण मिठाच्या पाण्यामध्ये धुतल्याशिवाय फळं वगैरे भाज्या आपण काही घेतच नाहीत, सगळेच जण तसंच करतात. तर मी पण तेच केलं, मीठ टाकून थोडंसं पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलं, म्हणजे मुलं वगैरे खातील. तर हे बघा, हे धुतल्याच्या नंतर हे छोटे छोटे होते, त्याचं थोडंसं आश्चर्यच वाटत होतं. म्हणजे त्याच्यानंतर बघू शकता इथे ते आजीबाई आलेल्या होत्या. तर म्हणतात ना, दारावरून कोण गेलं किंवा असं दारावर आलं तर त्यांना पाणी वगैरे आपण देतच असतो. तरी या तर एकदम डायरेक्ट आतच आल्या आणि येऊन बसल्या. उन्हाची वेळ होती आणि घरात आता आल्याच्या नंतर आपण पाणी वगैरे विचारतच असतो. तर या कुठल्या होत्या माहीत नाही, म्हणजे इथल्याच असतील लातूरमधल्याच. या फिरत फिरत आल्या होत्या. मग त्यांना पाणी दिलं, थोडीशी द्राक्ष दिली खायला आणि त्या मागत होत्या पैसे.
विचार. कुठल्या आहे हो आजी?
या अगोदरसुद्धा असाच एक किस्सा झालेला होता बघा.
इकडल्या वाटेने अवंती नगर.
तर त्या म्हणजे 6 महिन्याखालीच अशा आल्या
लातूरच्या आहे?
हा, इथं ते वरला कोण आहे शास्त्री काढण्याकडे.
होत्या आणि
होय, मग इकडं कुठे गेलता?
त्या सांगत होत्या की म्हणजे मी कुठली आहे काय नाही असं सगळं सांगत होत्या.
इथंच आले जगव्याला, मी खोटं बोलत नाही. उगं काहीतरी बसून काय करावं, लेख ईद तिथं आणून सोडलं लेखाने मला.
म्हणजे मी विचारत होते तुम्ही कुठल्या आहात काय नाही.
मग ते ईदवाले.
या अगोदर 6 महिन्याखाली अशाच आल्या दारावरती आणि मला मागत होत्या पैसे. मग मी पैसे नाही म्हटलं, तरी पण त्यांना ऐकायला गेलं नाही, तशाच थांबल्या. मग आणखी म्हटल्या पैसे दे मला. मग मी म्हटलं पैसे नाहीत, खायला वगैरे आहे देऊ का? तर नाही म्हणल्या, मलाच वसकून उठलं, अगोदरच सांगायचं नाही का तुला पैसे नाहीत, असं जोरात उठल्या त्या. म्हणजे माझं सहसा काय असतं, दारावर जरी कोणी आलं तर मी पैसे वगैरे जास्त देत नाही आणि म्हणजे खायला वगैरे देत असते. परंतु ते सर होते, त्यांनी सरांनी पण ह्यांना पण आजीबाईंना 10 रुपये असे दिलेच तरी त्यांनी. म्हणजे मागं अजून एक किस्सा म्हणजे ते वासुदेव पण येतात आमच्याकडं, म्हणजे एक 8 दिवसातनं 2 वेळेला येतात ते सकाळी. तर मी नवीन नवीन काय करायचे, त्यांना जे असेल ते सकाळी सकाळी गरम गरम चपाती भाजी किंवा काही फळ असेल, संत्री केळी असं काही फळ असलेलं मी त्यांना द्यायची. मग 1-2 वेळे 2-4 वेळेला त्यांना दिलं, त्यांनी बघितलं आणि परत काय म्हणायला लागले पैसे द्यायचे. मग तरी पण खायलाच दिलं, खायलाच देऊ का म्हणून विचारायचे. तर परत ना ते यायचेच बंद झाले आमच्याकडे, आता येतच नाहीत, दारावरून जातात परंतु आमच्या घरापुढं थांबतच नाहीत. म्हणजे मला काय वाटतं, पैसे देण्यापेक्षा खायला दिलेलं ते खूप चांगलं, म्हणजे पैसे कसे खर्च होऊन जातात. तर त्याच्यानंतर हे बघा, हे 10 रुपये दिले होते त्या आजीबाईंना ह्यांनी, तर ते त्यांनी हे पिशवी खोलल्या होत्या की ते पैसे ठेवण्यासाठी. पण पुढं काय झालं बघा, आता ही पिशवी खोलली, त्या गप्पा मारत बसल्या बसल्या बोलल्या आणि परत ते पैसे त्यांनी तसेच ओटीत ठेवले होते, त्यांना लक्षातच आलं नाही. आणि हे द्राक्ष उरलेले खाऊन जा म्हटलं तर घेऊन जावा म्हटलं तर त्यांनी नको म्हणून तसेच पाठीमागं ठेवून टाकले द्राक्ष पण ती पिशवी पण. आणि ह्याच्यामध्ये काय त्यांनी शिदा वगैरे कुणी कुणी दिलेला ते तसंच घेऊन फिरत होत्या आणि त्या तशाच करतात म्हणून त्या ते पण सांगत होत्या, बोलत होत्या. तर इथे बघा आता पुढं काय, ती गाठ मारून दिलेली आहे सरांनी आमच्या त्या पिशवीची. आणि ते पैसे जे होते तर त्यांनी I think मला वाटतं ते बघा ओटीत ठेवलेले आहेत. आणि ह्या अशाच उठल्या, अशाच उठल्याच्या नंतर काय झाले पुढं दिसत आहेत आपल्याला म्हणजे व्हिडिओमध्ये पण, म्हणजे त्यांचे ते उठल्याच्या नंतर ते पैसे तिथंच खाली पडले. आणि हे बघा इथं खाली पडले 10 रुपये आणि त्या पडद्यामुळे झाकून गेले हे बघा. आणि ते झाकून गेल्याच्यानंतर मला पण लक्षात नाही, मी पण ते पत्तर वगैरे लावून घेतलं. आणि त्या थोडंसं पुढं गेल्याच्यानंतर मी आत आले आणि व्हिडिओ बंद केला, तेवढ्यात ते पैसे दिसले. मग परत आणखी त्यांना नेऊन द्यायला सांगितले. मग हे बघा आता ते झाला किस्सा. तर त्याच्यानंतर हे साड्या आलेल्या आहेत दोन माझ्याकडे फॉलसाठी, पिको तर त्यांनी केलेला आहे, त्यांच्याकडे कार्यक्रम आहे आणि खूप छान साड्या आहेत. तर एवढं फुल वर्क भरलेलं आहे. तर या साडीला आता हातावरतीच वर आणि खाली हातावरतीच आपल्याला इथं फॉल लावावा लागणार आहे. तर त्यांनी फॉल हे धुवून वगैरे दिलेले आहेत, तर आता फक्त फॉल लावून घ्यायचे आहेत. पिकोसुद्धा केलेला आहे त्यांनी. मग आता हातावरती फॉल लावताना मी ते तुमच्याशी शेअर करेनच. तर म्हणजे त्या आपल्या PS fashion डिझायनरच्या व्हिडिओवर, सॉरी चॅनलवरती मी अपलोड करणार व्हिडिओ. तर त्याच्यानंतर ही एक कुर्ती स्टिच केलेली आहे आणि त्याच कस्टमरची ही दुसरी कुर्ती स्टिच करायची आहे आता. तर आता बघा थोड्या वेळानंतर हे अगोदर एका व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं उंबऱ्यावरती हे हालत कसं झालेलं आहे. तर म्हटलं आता हे पांढरं व्हाईट सिमेंट लावलेलं होतं तर ते काढून खूपच खराब दिसते, त्यामुळं मग दुसरं सिमेंट आणलं. 1-2 किलो सिमेंट आणून मग त्याला परत वीट वगैरे इथे साईडला थोडीशी सांद राहिली होती. म्हणजे हे म्हणजे आत्ता आम्ही राहायला येऊन इथं 6 महिने झालेत, परंतु हे जी खोली एकच जी बांधलेली आहे तर या खोलीला बांधून पण 10-12 वर्ष झालेली आहेत, त्यामुळे थोडंसं झालेलं आहे. पण आम्ही अचानकच इकडं राहायला आलो, त्यामुळं आता थोडंसं दुरुस्ती पण करावी लागणार आहे आणि वेळ पण नव्हता इकडं दुरुस्ती वगैरे करायला आहे. बांधकाम तसं छान आहे पण वरती पत्रा आहे, तर त्याच्यामुळं आता इथं उंबऱ्यावरती थोडंसं लेपन वगैरे केल्यावरती छान दिसावं यासाठी म्हटलं आता आज वेळ पण होता म्हणून करून घ्यावं म्हटलं. मग दोघंजण मिळून आम्ही करून घेत होतो धुवून वगैरे स्वच्छ करून, कारण एकट्याला पण थोडंसं हे होतं. मग इथे दोघंजण मिळून आम्ही इथं करून घेत होतो, सिमेंट वगैरे व्यवस्थित लावून घेतो आहे. कारण काय ही फरशी वगैरे लावताना पण थोडंसं सिमेंट इकडं तिकडं झालेलं आहे, त्याच्यामुळं हे थोडंसं व्यवस्थित दिसत नाही दरवाजावरती आणि एकदम एंट्रीलाच आहे, तर त्यामुळं अगदीच बेकार दिसते. तर एक वीट लावलेली आहे इथे, तर बघू शकताय. आणि जसं येईल तसं प्रयत्न केलेला आहे. आता म्हटलं चला करून घ्यावं. तर इथं साईडला थोडंसं मध्ये सिमेंट पण टाकलेलं आहे, जसं लागेल तसं इथे सिमेंट कालवून घेतोय आणि आतमध्ये याच्यामध्ये भरून घेतोय. तर बघू शकता आता झाल्याच्या नंतर पण सगळं एक व्ह्यू दाखवणार आहे. आणि आज आहे बुधवार, तर उद्या मला गुरुवारचं लेपनसुद्धा करायचं आहे, त्यामुळं मग हे करून घ्यायचं, तोपर्यंत वाळून जातं व्यवस्थित, एक रात्रीपर्यंत छान वाळून जाईल, त्यामुळं मग हे करून घेतलं. त्याच्यानंतर आतल्या बाजूने सुद्धा थोडे थोडे होल होते, तर उन्हाळ्याचं थोडं जास्त मुंग्या वगैरे निघतात, त्यामुळं ते होलसुद्धा व्यवस्थित ते विटा वगैरे लावलेलं ते बुजवून घेतलेलं आहे. तर याच्यानंतर आम्हाला जायचं आहे एका बड्डेला, म्हणजे घरातलाच आहे बड्डे आमचा.
तर तिकडे जाण्याची तयारी सुरू आहे आता. तर हे झालेलं आहे. याच्यावरती आता मी एक कापड टाकणार आहे आणि कापड टाकून पाणी मध्ये भिजवणार आहे, म्हणजे छान असं पाणी भिजून जाईल ते. तर त्याच्यानंतर डीमार्टमध्ये आलो, एक छोटंसं गिफ्ट घ्यावं म्हटलं. घरातलाच वाढदिवस होता आमच्या जावेच्या मुलाचाच आणि सगळ्यात छोटा आहे तो, पण सगळ्यांना म्हणजे असं लहान भाऊ मोठ्याला खाऊ असं म्हणतात तसं आहे, म्हणजे सगळ्यांचा डॉन. तर इथं बघू शकता आम्ही आलो डीमार्टमध्ये. त्याच्यानंतर बघितलं सगळीकडं असं काय त्याच्या कामाची वस्तू येईल असंच काहीतरी घ्यावं म्हटलं. शेवटी शोधून शोधून टिफिन सापडला, म्हणजे त्याला सगळं व्यवस्थित घेऊन येता येईल असंच टिफिन घेतला. म्हणजे दोन वेगळे दिले तर एक टोपण तर विसरून येईल, मधले काहीतरी विसरून येईल म्हणून एकच घेतला. आणि आम्ही आलेलो आहेत आता इकडं. एक अगदी 10 मिनिटाचा रस्ता आहे आमच्या घरापासून त्यांच्याकडे जाण्यासाठी, ते पण लातूरमध्येच राहतात. तर खूप उशीर झाला होता, म्हणजे 8 वाजले होते इकडे येण्यासाठी आम्हाला. तर आलो आणि घरच्या घरीच वाढदिवस होता, त्यामुळं सावकाश चाललेलं होतं, एवढं काही बाहेरचे वगैरे बोलवले नाहीत. तर त्याच्यानंतर बघा आम्ही गेल्याच्यानंतर मुलांचं किती असा आनंद झालेला आहे मुलांना. हे बघा दारातच थांबून welcome केलं त्यांनी आमचं आणि आनंदाने इतकं उड्या मारत होते. त्याच्यानंतर घरच्या घरी आम्ही वाढदिवस वगैरे म्हणजे किती ते चौघं आणि आम्ही चौघं असं 8 जण फॅमिली आमचीच वाढदिवस साजरा केला. कारण कसं होतं, दर 1-2 महिन्याला वाढदिवस येतातच, मग प्रत्येक वेळेस सारखं कुणाला तर बोलवायचं म्हणजे ते त्यांना पण अवघडच होतं, आपल्याला पण अवघड. आणि कधीतरी घाई असली म्हणजे असं भागून जायचं, घरच्या घरी करून घ्यायचा वाढदिवस. आता कसं मुलं वरचेवर मोठे व्हायला लागलं की प्रत्येक वेळेला दुसऱ्यांना बोलवायचं असं नको वाटतं, म्हणून मग घरच्या घरी करून घेतला आम्ही वाढदिवस. तर हे बघा किती मस्ती चालली होती मुलांची. तर इथं केक आता आम्ही कापून घेतोय. तर त्या अगोदर तिघांना पण इथं टोप्या घातलेल्या आहेत, बघू शकताय. आता इथे तिघं पण मी इकडून बसणार, ते मी तिकडून बसणार, असं तिघांचं पण चाललं होतं. तर त्याच्यानंतर आता आम्ही केक वगैरे कट करून घेतला, थोडेसे फोटो वगैरे काढले, त्याला औक्षण केलं, आम्ही दोघींनीच औक्षण केलं. मग त्याच्यानंतर मेणबत्ती वगैरे लावली आणि आता बड्डे झाल्याच्यानंतर मुलांची इकडे चालली होती मस्ती.
वाजला 1, आईनं केला केक. केक खाण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घरात वाजले 2, आईला आला फोन. फोनवर बोलण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला.
घड्याळात वाजले 3.
तर मुलांची इकडं मस्ती चालली होती, तेवढ्यामध्ये आम्ही इकडं भेळची वगैरे तयारी केली. भेळच केली होती साधी साधी, म्हणजे घरच्या घरी सगळं, म्हणजे जेवण वगैरे जास्तच होते आणि आम्हाला पण परत इकडं रिटर्न यायला उशीर होतो, अंधाराचं नको वाटतं, म्हणून मग लवकर फास्ट होण्यासाठी भेळ केली आम्ही. तोपर्यंत इकडं मुलांनी संपूर्ण गाणं म्हटलेलं आहे, घड्याळात वाजला एकचं ते पूर्ण गाणं म्हटलेलं आहे आणि मी शॉर्टमध्ये हा व्हिडिओ टाकलेला आहे. म्हणजे तर त्याच्यानंतर बघू शकता आता इथं संपूर्ण गाणं झाल्याच्या नंतर त्यांची मस्ती सुरू होती, मस्ती करत करत होती इकडं आणि आम्ही भेळची वगैरे तयारी केली. त्याच्यानंतर भेळ वगैरे खाल्ली आम्ही आणि सगळ्यांनी छान छान मुलांच्या वगैरे असे फोटो काढले. तर हे बघा मध्येच ह्या दोघांच्या मध्ये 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 फिरतंय ते. तर हे बघा अशा प्रकारे भेळ बनवली आणि म्हणजे पाणी वगैरे होतं ते विकत आणलेलं होतं आणि घरच्या घरी बाकीचं सगळं ज्यात काकडी, कांदा, टोमॅटो हे तर ते घरीच कट करून टाकलेलं होतं. तर आता सगळ्यांनी इथं बसून आम्ही भेळ वगैरे खाल्लेली आहे. तर मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा ब्लॉग हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका आणि जे असेल ते मी रिअलमध्ये तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. काही चुकलं वगैरे असेल तर थोडंसं माफी असावी आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझे व्हिडिओज पाहताय, सपोर्ट करताय, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा, लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुम्हाला आपल्या या व्हिडिओमधलं काय आवडलं. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.